शिवसेना उपनेते तथा माजी आमदार रविंद्र फाटक यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाचं आगमन मोठ्या जल्लोषात व भक्तिभावाने झालंय. गणेशोत्सवाच्या या पावन पर्वाला त्यांनी अत्यंत उत्साही आणि धार्मिक वातावरणात सुरुवात केली असून संपूर्ण घर परिसर भक्तिमय आणि मंगलमय सजावटीनं नटलेलं दिसत आहे. फाटक कुटुंबियांनी बाप्पाच्या स्वागतासाठी आकर्षक आणि पारंपरिक सजावट केली असून रंगीबेरंगी फुलांचे तोरण, रांगोळ्या, दिव्याची आरास आणि झगमगती लाईट्स यामुळे वातावरणात उत्सवाचा आनंद द्विगुणित झालाय. गणपती बाप्पाची मूर्ती देखील अत्यंत देखणी व प्रसन्न असून तिच्या आजूबाजूची सजावट लक्ष वेधून घेणारी आहे. गणेशोत्सवानिमित्त दररोज पूजा, आरती आणि नैवेद्याचं आयोजन करण्यात येत असून अनेक मान्यवर, कुटुंबातील सदस्य आणि हितचिंतक या मंगलमय प्रसंगात सहभागी होत आहेत. बाप्पाच्या चरणी फाटक कुटुंबियांनी मनोभावे सेवा व भक्ती अर्पण केले. गणेशोत्सव हा केवळ श्रद्धेचा नव्हे तर सामाजिक ऐक्याचा आणि संस्कृती जपण्याचा उत्सव ठरत आहे. संपूर्ण फाटक परिवारात आनंदाचे, समाधानाचे आणि श्रद्धेने ओथंबलेल्या वातावरणात हा गणेशोत्सव साजरा होत आहे आणि बाप्पाच्या कृपेने सर्वांवर मंगलमय आशीर्वाद लाभो अशी प्रार्थना करण्यात आली आहे. यावेळी खासदार नरेश म्हस्के, सर्वपक्षीय नेते मंडळी, सलमान खानचे बॉडीगार्ड शेरा तसेच अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून बाप्पाचं मनोभावे दर्शन घेतलंय.
सर्वप्रथम मी गणपतीच्या गणेश चतुर्थीच्या सर्वांना, ठाण्याच्या सर्व जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. आमचा गणपती घर घरगुती गणेशोत्सव असल्यामुळे दरवर्षी आपण सर्वच आपण या दर्शनासाठी येत आहेत आणि आम्ही हा घरातला छोटासा गणपती आता सार्वजनिक सरकार झाला आहे. त्याचबरोबर मला वाटतं ठाणे शहरामध्ये आज मोठ्या धुमधडाक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये धुमधडाक्यामध्ये गणेशोत्सव साजरा चालू आहे. आणि खास करून बोलायचं झालं, महाराष्ट्र सरकारने गणेशोत्सव स्पर्धा, गणेश उत्सवाला मोठा महत्त्व दिलेलं आहे आणि मोठा महत्त्व दिलं त्या कारणाने भजन मंडळ असतील, स्पर्धक असतील, याच्यामध्ये स्पर्धक लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे सर्व लोक याच्यात भाग घेत आहेत. आणि त्याच्यामध्ये सरकारने पण भजनी मंडळांना मा, मानधन देण्याचं मान्य केलेलं, त्याच्या माध्यमातून मला वाटतं याच्यामध्ये लोक मोठ्या उत्साहाने भाग घेत आहेत. आणि त्याचबरोबर आमचे सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब कालच दोन तीन दिवस कोकणामध्ये पण बऱ्याचशा गाड्या सोडल्यामुळे मला वाटतं इथल्या लोकांना, ठाण्याच्या सर्व महाराष्ट्राच्या काही लोकांना इथल्या कोकणामध्ये जाण्यासाठी गणेशोत्सव, आमच्या कोकणामध्ये तर गणेशोत्सव मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो. त्या माध्यमा माध्यमातून आम्ही पण दरवर्षीप्रमाणे घरगुती घर घर घरगुती गणपती उत्सव आणण्याचा प्रयत्न करतो. सार्वजनिक तर आमचा आहेच मोठा, पण आम्हाला वाटतं की गणपती आल्यानंतर मोठा उत्सव घरामध्ये वाटतं, आपल्यासारखे लोक दर्शनाला येतात आणि एकजुटीने आपण सर्व लोक भेटत असतो. म्हणून मला वाटतं की गणपती बाप्पा मोरया.
सर, आपला घरगुती गणपतीचं विसर्जनाचं देखील अतिशय मोठ्या प्रमाणात आकर्षण असतं, कशा पद्धतीने संपूर्ण विसर्जनाचा प्रोग्राम असतो?
नाही, घरगुती गणेशोत्सव विसर्जन आम्ही आमच्या इथेच कर केला जातो आणि आपल्या माध्यम सर्वच्या माध्यमात मला असं वाटतं की आपण कुठे जास्त हे प्रदूषण होऊ नये त्या माध्यमातून हा प्रयत्न आपण करत असतो आणि सरकार आणि महानगरपालिका पण याच्यामध्ये प्रयत्न करत असते. महानगरपालिकेने या यावर्षी बरेच त्यांनी उपक्रम हाती घेतलेले आहेत, छोटे छोटे तलाव केलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून सार्वजनिक गण गणेशोत्सव की ज्या आणि घरगुती गणेशोत्सव जास्तीत जास्त लांब येऊ नये, तिथल्या इथे विसर्जन व्हावं या माध्यमातून आम्ही पण प्रयत्न केला की आमच्यापासून सुरुवात व्हावी आणि ती आम्ही आमच्या घरगुती गणेशोत्सवापासून सुरुवात केलेली असं मला वाटतंय.
साहेब, बाप्पा विराजमान झालाय, काय मागणं मागाल?
नाही, गणपतीकडे गणरायाकडे मला गणपतीने सगळंच काय दिलंय, फक्त या महाराष्ट्राच्या जनतेला, ठाण्याच्या जनतेला सुख आणि समृद्धी देवो आणि चांगला पाऊस पडतोय असाच पाऊस पडत राहावा आणि शेतकऱ्यांचं मनाची इच्छा पूर्ण हो.